सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
पिंपरी चिंचवड अंमली पदार्थ विरोधी पथकाने चाकण नाणेकरवाडी, तालुका खेड गावाच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गावर एका टेम्पोमधून तब्बल 1 कोटी 35 लाख रुपये किमतीचा 264 किलो गांजाची वाहतूक करताना पकडण्यात आला आहे. जावेद रफिक बागसिराज, वय 39 वर्षे, पोलीस हवालदार यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून श्रेयस प्रदीप चव्हाण, वय 21 वर्षे, राहणार ढमाळवाडी, भेकराई नगर, हडपसर, पुणे, राम व्यंकट पितळे, 25, राहणार समता शाळेजवळ, धनगर वस्ती, उरळी देवाची, पुणे आणि बाळ कोल्हेवाड, संपूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांच्यावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावरील नाणेकरवाडी गावाच्या हद्दीतून श्रेयस आणि राम हे दिनांक 14 यांच्या ताब्यातील क्रमांक MH 12 UM 1155 या टाटा कंपनीचा पिवळसर रंगाच्या टेम्पोची पोलिसांनी तपासणी केली असता टेम्पोमध्ये बेकायदेशीररित्या 264 किलो 226 ग्रॅम वजनाचा 1,35,31,300 रुपये किमतीचा गांजा विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे आढळून आले. वरील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची अधिक चौकशी केली असता सदर गांजा हा बाळ कोल्हेवाड याच्याकडून आणला असल्याचे लक्षात आले. पुढील तपास चाकण पोलीस करत आहेत.